टाकळी हायवे रोडवर मन्याड नदीला आलेल्या प्रचंड पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालेले असून वाहतूक कालपासून ठप्प झाली आहे. देगलूर नांदेड राज्य महामार्गावरील टाकळी येथे रात्री दोनच्या सुमारास टेम्पो देगलूरकडे जात असताना पावसाचा कोणताही अंदाज न आल्यामुळे सदरील दोन व्यक्ती तब्बल पाच तास अडकून पडले होते. या घटनेची माहिती मिळताच रामतीर्थ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे यांनी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस विभागाने तातडीने मदतकार्य सुरू केले. बीट जमादार रामचंद्र काळेसाहेब यांच्या धाडसी प्रयत्नाने या दोन्ही नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यामध्ये यश आले आहे. त्या पुरामध्ये सदर व्यक्तीचे नाव नारायण बारवाल वय बेचाळीस, गोविंद बारवाल वय अठरा आणि हे जालन्याचे बदनापूर येथले रहिवासी आहेत. त्यांची गाडी देगलूरकडे जात असताना पावसाचा अंदाज न आल्यामुळे हे व्यक्ती दोन्ही पुरात अडकून पडले होते. दरम्यान, नदीला आलेल्या पुराचा वेग एवढा प्रचंड होता की स्थानिक लोकांना मदतीसाठी धावही घेता येत नव्हती. मात्र पोलीस विभागाने ते धाडस आणि तत्परता दाखवत त्यांचा जीव धोक्यात घालून बचावकार्य सुरू केले. परिणामी मोठा अनर्थ टळला. या कार्यवाहीबद्दल रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम हराळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांचा जीव वाचवला व बीट जमादार या रामचंद्र काळे यांनीही त्यामध्ये सहकार्य केले. याबद्दल गावकऱ्यांकडून त्यांचं कौतुक केलं जात आहे. यावेळी मंडळ अधिकारी मुंडकर मॅडम, बालाजी टोकलवाड, भास्कर भालेराव, अमोल शेरे, पत्रकार विलास शेरे, टाकळी गावचे पोलीस पाटील व अटकळी गावच्या लोकांनी यावेळी मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात आले.